गाढवाची हजामत. अकबर बादशहाच्या राज्यात सुलतान नावाचा एक नावी होता. तो अकबर बादशाह शिवाय कोणाचीही हजामत करत नव्हता. त्याचा स्वभाव थोडा विचित्र होता. एके दिवशी एक लाकूडतोड्या नेहमीप्रमाणे आपल्या गाढवावर लाकडे लादून ते विकण्यासाठी निघाला. तो ओरडत होता, एक गाढव लाकडे फक्त 50 पैसे. सुलतानाने त्याला बोलावले आणि 50 पैसे दिले. लाकूडतोड्याने लाकडे खाली उतरवली आणि गाढवाला घेऊन निघाला. एवढ्यात सुलतानाने त्याला अडवले आणि म्हणाला, आत्ता हे गाढव सुद्धा माझे आहे. मी तुला 50 पैसे दिले आहे. लाकूडतोड्या म्हणाला, मी तुम्हाला लाकडे विकत दिली आहेत, गाढव नाही. सुलतान म्हणाला, तू काय म्हणत होतास? एक गाढव लाकडे फक्त 50 पैसे. या तुझ्या म्हणण्यानुसार मी तुला 50 पैसे दिले, त्यामुळे तू ही लाकडे आणि गाढव या दोन्ही वस्तू मला द्यायला हव्यास. दोघांमध्ये खूप बोलाचाल झाली. शेवटी ते न्याय मिळवण्यासाठी काझीकडे गेले. काझी सुलतानाला ओळखत होता. त्याने विचार केला, जर सुलतान नाखुश झाला तर बादशहा देखील नाखुश होईल. त्याने लाकूडतोड्याला विचारले, लाकडे विकत असताना तू काय म्हणत होतास? एक गाढव लाकडे फक्त 50 पैसे. लाकूडतोड्याने सांगितले. मग तर गाढव आणि लाकडे या दोन्ही वस्तू सुलतानाच्या आहेत. काझीने न्याय दिला. लाकूडतोड्या रडत रडत बिरबलाकडे गेला. बिरबलाने सर्व हकीकत समजून घेतली. नंतर त्याने लाकूडतोड्याला एक युक्ती सांगितली. त्याप्रमाणे काही दिवसांनी लाकूडतोड्या सुलतानाकडे गेला आणि म्हणाला, सुलतानजी, मला एक प्रश्न पडला आहे, आपण मला मदत करा. काही दिवसापूर्वी माझा एक मित्र एका अपघातात अर्धमेला झाला होता. तेव्हा मी नवस केला होता की हा जर वाचला तर याची हजामत आणि माझी हजामत मी तुमच्याकडूनच करून घेईन. अल्लाच्या कृपेने माझा मित्र वाचला आहे. आत्ता माझा नवस पूर्ण करणे तुमच्या हाती आहे. मला माहीत आहे की आपण बादशाह शिवाय कोणाचीही हजामत करत नाही, परंतु आपण दयाळू आहात. मी बोललेला नवस आपण पूर्ण करावा, त्यासाठी आपण मागाल ते मी देईन. सुलतान आडेवेडे घेऊ लागला. लाकूडतोड्याने सुलताना समोर मोहरांची थैली ठेवली. ते पाहून सुलतानाला लोभ सुटला. त्याने लाकूडतोड्याची हजामत केली. लाकूडतोड्या म्हणाला, आता मी माझ्या मित्राला घेऊन येतो. थोड्याच वेळात लाकूडतोड्याला आपल्या गाढवाला घेऊन आला. अरे, हे तर गाढव आहे, तुझा मित्र कोठे आहे? सुलतानाने विचारले. सुलतानजी, हाच माझा मित्र आहे, आता तुम्ही त्याची हजामत करा, म्हणजे मग माझा नवस पूर्ण होईल. दोघांमध्ये खूप वादविवाद झाला.
शेवटी दोघेजण काझीकडे न्याय मागण्यासाठी गेले. लाकूडतोड्याने काझीला सर्व हकीकत सांगितली आणि न्याय देण्याची विनंती केली. लाकूडतोड्याबरोबर ठरवल्याप्रमाणे बिरबल सुद्धा तेथे हजर झाला. सुलतानाने काझीला सांगितले, मी तर ह्याची आणि त्याच्या मित्राची हजमत करण्याचे मान्य केले होते. लाकूडतोड्या म्हणाला, साहेब, माझ्यासारख्या गरीब लाकूडतोड्याचा मित्र तर गाढवच असणार ना. लाकूडतोड्याचे म्हणणे ऐकून काझी विचारात पडला. तेव्हा बिरबल म्हणाला, काजी साहेब, एक गाढव लाकडे ह्या शब्दापेक्षा मी आणि माझा मित्र हे शब्द जास्त स्पष्ट आहे. काझीला बिरबलाचा रोख समजला. त्यांनी न्याय दिला. सुलतानाने गाढवाची हजामत तर करायलाच हवी, शिवाय लाकूडतोड्याला त्याचे गाढव सुद्धा परत द्यायला हवे. सुलतानाला काझीचा न्याय स्वीकारणे भागच होते. त्याने गाढवाची हजामत केली. अशा प्रकारे बादशहा शिवाय कोणाचेही हजामत न करणाऱ्या सुलतानाला गाढवाची हजामत करावी लागली. त्यामुळे सुलतानाची इज्जत धुळीला मिळाली. लाकूडतोड्याला त्याचे गाढव परत मिळाले. त्याने बिरबलाचे आभार मानले. तर कशी वाटली तुम्हाला ही छानशी गोष्ट? कमेंट करून नक्की सांगा. या गोष्टीला आपल्या इतर मित्रांसोबतही शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.